नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सुजात प्रकाश आंबेडकर या तरुणांच्या संदर्भामध्ये, या युवा नेत्याच्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कृपया व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कारण असं झालेलं आहे की संभाजीनगर येथील राष्ट्रीय सेवक संघ म्हणजे RSS या संघटनेच्या कार्यालयावर सुजात प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा संभाजीनगर येथे काढण्यात आला आणि या मोर्चाच्या नंतर सुजात आंबेडकर यांच्याबद्दल महाराष्ट्रभर चर्चा सुरू झालेली आहे. तर हे सुजात आंबेडकर आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू. त्याचप्रमाणे हे सुजात आंबेडकर आहेत भैयासाहेब आंबेडकर यांचे नातू व सुजात आंबेडकर आहेत प्रकाश आंबेडकर व डॉक्टर अंजली आंबेडकर यांचे चिरंजीव. तर असा एक प्रचंड मोठा घराण्याचा वारसा असणारे सुजात आंबेडकर यांची चर्चा महाराष्ट्रभर चालू आहे. तर प्रत्यक्षात सुजात आंबेडकर हे अत्यंत अभ्यासू युवा नेते आहेत. वय 30 वर्ष आहे आणि त्यांचा हटके लुक आहे तो तरुण तरुणीस फार आवडतो आणि तरुण तरुणींमध्ये ते लोकप्रिय आहेत. आणि या वय वर्ष 30 असणाऱ्या युवा नेत्याचं शिक्षण झालं आहे पुण्यामध्ये, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालेलं आहे. समाजशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पदवी ग्रहण केलेली आहे आणि त्याचप्रमाणे ते पत्रकार देखील आहेत. चेन्नई येथील Asian college of journalist या कॉलेजमध्ये त्यांनी पत्रकारितेची पदवी घेतलेली आहे. त्यांनी 2 वर्षाचा त्या ठिकाणी कोर्स केला आहे पत्रकार म्हणून आणि अनेक इंग्रजी वर्तमानपत्र किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी 2-2.5 वर्ष पत्रकारिता देखील केलेली आहे. शिवाय ते कलाकार आहेत. अत्यंत प्रसिद्ध असणारा जो बँड आहे त्या बँड पथकामध्ये ते ड्रम वाजवतात. परंतु आता माननीय प्रकाश आंबेडकर यांची असणारी संघटना जी आहे राजकीय वंचित बहुजन आघाडी, या वंचित बहुजन आघाडीचे युवा नेता म्हणून ते काम पाहतात आणि अनेक प्रश्नावर त्यांचा अभ्यास असतो आणि अनेक प्रश्नावर ते बोलतात, अभ्यास पूर्ण बोलत असतात. तर RSS या संघटनेच्या संभाजीनगर येथील कार्यावर त्यांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा निघाला तर त्या संदर्भात देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. तर सुजात आंबेडकर यांचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये खूप अभ्यास आहे. त्याचप्रमाणे एक सामाजिक, राजकीय, आर्थिक या सर्वच क्षेत्रावर त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्यांचा अभ्यास आहे आणि त्याप्रमाणे ते बोलत असतात, चांगले वक्ते आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आंबेडकर घराण्याची ही तिसरी पिढी म्हणून आपण ही आता उदयास आलेली आहे. अर्थात प्रकाश आंबेडकर यांचे दुसरे भाऊ आनंदराज आंबेडकर यांचे चिरंजीव देखील आता आपल्याला त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या त्यांच्या रिपब्लिकन सेनेच्या कार्यक्रमाला अमन आंबेडकर म्हणून आहेत ते देखील दिसत आहेत. तर आंबेडकर घराण्याची ही तिसरी पिढी आता समाजकारणात, राजकारणात उतरू पाहत आहे आणि अमन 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 आनंदराज आंबेडकर यांचं बाकी अजून प्रभुत्व सिद्ध झालेलं नाही, परंतु ते त्यांच्या वडिलाबरोबर आणि रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबर वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये दिसतात आणि समाज माध्यमामध्ये त्यांचे कार्यकर्ते त्यांचे व्हिडिओ असतील किंवा फोटो असतील हे प्रसारित करत असतात. परंतु सुजात आंबेडकर यांनी बाकी त्यांचं अस्तित्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे त्यांच्या स्वतःच्या अभ्यासाने आणि त्यांच्या स्वतःच्या प्रखर वक्तृत्वाने आणि वेगवेगळ्या त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे त्यांचं नेतृत्व बाकी आता सिद्ध झालेलं आहे. आणि पुढील आंबेडकरी चळवळ किंवा आंबेडकरी समाज किंवा वंचित घटकांच्या संदर्भामध्ये पुढील नेतृत्व हे सुजात आंबेडकरांचं असेल हे बाकी आता सिद्ध झालेलं आहे आणि तशा पद्धतीचं एक त्यांनी वातावरण तयार केलेलं आहे त्यांच्या अभ्यासामुळे. तेव्हा एक आंबेडकर घराण्याची एक तिसरी पिढी म्हणून ते बाकी नेतृत्व करण्यासाठी सिद्ध आहेत त्यांच्या कार्यकौशल्यामुळे. अर्थात राजरत्न आंबेडकर म्हणून आहेत, त्यांचाही चांगला अभ्यास आहे आणि ते देखील काम करतात आपल्या पद्धतीने. परंतु सुजात आंबेडकर यांना जास्त प्रसिद्धी आहे आणि सुजात आंबेडकर यांना संपूर्ण भारतभर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणावरून त्यांना भाषणासाठी किंवा सभेसाठी किंवा मोर्चासाठी आणि वेगवेगळ्या परिसंवादासाठी सुजात आंबेडकर यांना निमंत्रित येऊ लागलेले आहेत आणि त्यांची दखल बाकी सर्वांनी घेतलेली आहे. तेव्हा अत्यंत अभ्यासू नेता आणि म्हणजे एक प्रचंड वारसा असणारे सुजात आंबेडकर यांची बाकी चर्चा आता महाराष्ट्रामध्ये आहे. आणि RSSच्या संदर्भामध्ये त्यांनी जे मोर्चा काढून RSS संदर्भामध्ये त्यांनी जो त्या ठिकाणी RSS संदर्भामध्ये प्रश्न निर्माण केलेले आहेत त्याच्यावर देखील चर्चा चालू झालेली आहे. अर्थात मी नेहमी म्हणत असतो की RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेच्या संदर्भामध्ये आपले म्हणजे अनेकांचे लाख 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 त्यांचे मतभेद आहेत, त्यांचे विचार अनेकांना मान्य नाहीत, परंतु विशेषतः आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी किंवा आंबेडकरी समाजाने RSSकडून काही गोष्टी शिकण्याजोग्या आहेत. त्या अशा की RSSमध्ये असणारे असंख्य असे काय भारतभर ही संघटना पसरलेली आहे आणि असंख्य कार्यकर्ते स्वतःला त्यांनी पूर्ण जीवन झोकून दिले या संघटना वाढवण्यासाठी आणि निस्वार्थीपणे काम करणारे अनेक लोक आहेत की अनेकांनी लग्न केलेले आहेत आणि संपूर्ण आयुष्य या संघटनेसाठी वाहिलेलं आहे आणि असा एक त्याग करणारे असंख्य लोक आणि त्या संघटनेमध्ये आहेत. आणि त्यांचे जे RSSच्या ठिकठिकाणी ज्या सकाळी कवायती चालतात त्या कवायती त्याच्यात कुठलाही फरक खंड पडत नाही. पहाटे 5 वाजता उठून ती मंडळी जी कोणी 4, 10, 5, 25, 10 असतील ती मंडळी पहाटे 5ला उठून तयार होऊन आपला गणवेश घेऊन काठी घेऊन त्या मैदानात हजर होतात आणि नियमितपणे त्यांच्या कवायती होतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रार्थना होतात. म्हणजे ही जी शिस्त आहे आणि संघटनेसाठी झोकून देणं आहे आणि आपल्या तत्व आणि आपल्या त्यांची जी इच्छा आहे म्हणजे संघाची इच्छा आहे हिंदुत्वाची आणि हिंदू भारत त्यांना करायचं, हिंदुस्थान त्यांना करायचं आहे आणि त्याबद्दल त्यांच्या ज्या रणनीती आखतात त्यासाठी समर्पितपणे काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत आणि अनेक त्यांच्या शेकडो संघटना आहेत त्या सेवाभावी काम करतात. तेव्हा जरी किती मतभेद जरी असले तरी जे शिस्त असेल ती बाकी आणि त्यांचं समर्पण असेल अशा गोष्टी इतर कार्यकर्त्यांनी देखील शिकण्यालायक आहेत हे बाकी आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं. तर अशा पद्धतीने सुजात आंबेडकर यांची बाकी चर्चा महाराष्ट्रभर आहे आणि पुढील काळामध्ये सुजात आंबेडकर हे आंबेडकरी समाजाचं नेतृत्व करतील असं एकंदरीत वातावरण तयार झालेलं आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.